नमस्कार शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची तारीख आज बदल करण्यात आलेली आहे. नवीन तारीख आता निश्चित करण्यात आलेली आहे. ती नवीन तारीख काय आहे या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी अधिकृतपणे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. संपूर्ण बातमी बघा, कारण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची नवीन तारीख आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. आधी हा हप्ता जुलैमध्ये मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र केंद्र सरकारने पी एम किसान योजनेची तारीख बदलली असल्याची घोषणा या ठिकाणी केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी ही माहिती जाहीर करताना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसीतील सेवापुरी विधानसभा परिसरातील कालिकाधाम येथे मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमात या हप्त्याचं वितरण होणार आहे. गेल्या काही आठवड्यापासून शेतकरी वीसव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. जुलैमध्ये पैसे जमा होतील अशी चर्चा सुरू होती, मात्र अधिकृत तारीख अजूनपर्यंत तरी समोर आली नव्हती. मात्र आज अधिकृत तारीख जाहीर झाल्याने शेतकऱ्यांचा आनंद दुप्पट पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवर लवकरच या हप्त्याबाबतची माहिती अपडेट होईल. शेतकऱ्यांनी त्यांचे बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर वापरून आपले स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, यावेळी या हप्त्याला थोडा विलंब झाला. यामागे काही तांत्रिक प्रक्रिया, शेतकऱ्यांच्या खात्याची पडताळणी आणि इतर प्रशासकीय कारण असल्याची माहिती मिळते. मात्र सरकारने आता याबाबत स्पष्टता दिली असून सर्व पात्र शेतकऱ्यांना दोन ऑगस्ट रोजी वीसवा हप्ता खात्यात जमा केला जाणार असल्याची खात्री या ठिकाणी दिली आहे. धन्यवाद.